राम राम मंडळी. सध्या एकच वातावरण आहे, इडा पिडा टळो आणि बळीचे राज्य येवो, ही जर समजूत घालून दिलेली आपल्या ग्रामीण भागात, याचा 2 दिवसापासून मी जेव्हा फिरत आहे आता मोठमोठ्या गावांमध्ये, छोट्या गावांमध्ये, एक गोष्ट जाणवली, ती आपल्याशी बोलू इच्छितो की प्रत्येक गावात लोकसंख्येच्या मानाने 25, 30, 50, 100 जसे काही युवक आहेत, प्रत्येकाकडे डिप्लोमा आहे. कोणाला विचारलं काय शिक्षण झालं आहे, कोण BE, कोण BA, MA, म्हणजे प्रत्येक माणूस काही ना काही डिप्लोमाधारक आहेत. माझ्या तरुण मित्रमंडळी, तर विचार करतोय की मेन प्रश्न काय जाणवला, की सर्वात मोठा आणि गहन प्रश्न असा जाणवला की बरीच मंडळींकडे मोबाईल आहेत, दिवसभर बाकी मंडळी करतायत काम उरलेल्या टाईममध्ये, पण सर्वांचा एकच प्रश्न जाणवला, तो म्हणजे बऱ्याच मंडळींचे लग्न होत नाही आहेत. याला मी बाकी वरिष्ठ मंडळांशी चर्चा केली की याला कारण काय, की याला शेती परवडत नाही म्हणून शेतकरी शेती करण्यासाठी दूर चालतो आहे. एकीकडे शहरीकरण वाढत आहे. महात्मा गांधींनी सांगितलं होतं की खेड्यांकडे चला, त्यांचं स्वप्न खूप दूरगामी होतं, पण आपल्या राजकीय नेत्यांनी आणि प्रस्थापित जी मंडळी त्यांनी ती गोष्ट महात्मा गांधींची न करता ते एक सरंजामशाहीसारखी, राजेशाहीसारखी थाट मांडून बसलेत. सर्व ऑल पूर्ण भारतातच म्हणा आपण, आपल्या महाराष्ट्रात ते जे ठराविक राजकीय लोक मंडळी जी त्यांच्याच घरात सत्तेचे राजकेंद्रस्थानी आहेत, त्यांच्या आलटून पलटून पिढ्या, तिसरी पिढी चालू आहे आता बरीच राजकीय मंडळींची. तर त्यांच्याच कंपन्या, त्यांच्याच संस्था, तिथं ही मंडळी लाचार पद्धतीने कोणीतरी नोकरी देईल बुवा माझ्या मुलाला, असं तसं वशिलामध्ये काम होईल या लालसेने गावाच्या गाव मंडळी कोणाचा तरी झेंडा धरून बसलेले आहेत. तो झेंडा अजून बी हातातच आहे. का हो, काय नाही आमना, कारण जीवांना काम होईल आणि आमना यासना जॉब कुठे लावण्याची पद्धती आहेत. बऱ्याच ठिकाणी सहकार खातं आपल्या इथं डबघ्यास आलं आहे. बाकी मंडळींना सहकारमध्ये लावलं होतं, सूतगिरणी, साखर कारखाना, तिथं बंदच झाले, कारण की यांनीच खाऊन घेतले हो. यांनी त्यांचे चांगल्या पद्धतीचे नियोजन न केल्यामुळे याच आपल्या राजकीय प्रस्थापित मंडळी ज्यांना आपण म्हणतो दादा, भाऊ, काका, बाबा, काय नाही आपण पदव्या दिल्या त्या लोकांना, त्यांची तिसरी पिढी चालू आहे. देशाला स्वातंत्र्य मिळून जर एवढी बेरोजगारी प्रत्येक गावात आहे, तरी आपला शेतकरी, तरुण शेतकरी, तो अजून बी त्यांचा झेंडा धरून म्हणतो, नाही हो. अरे बाबांनो, जोपर्यंत आपण आपला बुद्धी विकास करत नाही. म्हणजे विकास तर प्रत्येकाचाच आहे की बोलत नाही. प्रत्येक गावात अशी एकही शाळा चांगली नाही जिल्हा परिषदेची की तिथं चांगल्या प्रकारे शिक्षण भेटतं आहे. एखादं असेल आपल्या जिल्ह्यात पण. पण असं दुसरी गोष्ट, बेरोजगारी का वाढली की यांनी सर्व प्रक्रिया उद्योग खाऊन मोकळे होऊन गेलेत आणि आता प्रक्रिया उद्योग आपल्या जिल्ह्यात येणं अशक्य होऊन गेले. आता जी येतील ते सर्व खाजगीकरणाच्या माध्यमातून आहे. खाजगीकरणवाला त्याला जसा माणूस वाटेल, जसा वाटेल योग्य तो त्याला कामाला ठेवतो आणि तो सहसा मराठी माणसाला कामात ठेवत नाही, कारण की हा भाऊच्या अंगात लगेच युनियन, लगेच ती दादागिरी तो राजेश येऊन जातो. म्हणून बरेच कंपनीवाले आमच्या जवळ MIDCमध्ये फिरतो आपण तेव्हा परप्रांतीय लोकांना प्राधान्य देतात कंपनीवाले. म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आपल्या तिसऱ्या पिढी आणि राजकीय लोकांची तिसरी पिढी राजकीय क्षेत्रात आहेत. आपण त्यांचाच झेंडा धरून फिरणार आहोत. आपण सर्वसामान्यांना क्रांती घडवणं असं वाटत नाही. आता पीक विम्याच्या विषयाबद्दल जेव्हा मी फिरत आहे, लोकांना सांगतोय, बाबांनो, आपल्या जवळच्या सिंदखेडा तालुक्यात दुष्काळाच्या पैसे पडलेत, पीक विमा त्यांना चांगल्या पद्धतीने भेटलेला आहे. आपल्या धुळे, साक्री, शिरपूरमध्ये नाही आहे, तर आपण बोलायला पाहिजे, काहीतरी करायला पाहिजे. म्हणजे नाही म्हणे सरकार देणार आहे. सरकार नावाचा जी एक व्यवस्था आहे त्या व्यवस्थेमध्ये प्रत्येक तालुक्याला एक 6 विधानसभेला एक खासदार आहे दिल्लीसाठी आणि आपल्यासाठी एक विधानसभेला एक आमदार आहे. आपला आमदार जोपर्यंत तिथं बोलत नाही, मिठ्ठूवाणी बोलत नाही, तोपर्यंत आपल्याला कोणी सफरचंदसुद्धा खायला देणार नाही. म्हणून विनंती करतो, आता हे मिठ्ठू लोकांना बोलायला लावण्यासाठी एखादा दबावगट निर्माण पाहिजे, कुठेतरी लोकांनी विरोध करायला पाहिजे. धन्य त्याची पंजाबचे शेतकरी, ते रस्त्यावर उतरतात, त्यांच्या मागण्या पण मान्य होतात. पण आपल्या महाराष्ट्रातला झोपलेला शेतकरी बंधू, आपल्या धुळे जिल्ह्याचे शेतकरी बंधूंनो, आता तरी आपण जागे व्हावे आणि कुठेतरी दबावगट निर्माण करावं. सत्य देणं हा प्रकार दूरचा आहे. आपल्या दबावगटाने तरी आपण आपल्या मागण्या मान्य करा, त्याला यश ते येऊ द्या. वंदे मातरम.